Basic Math Online Study Point या चॅनलवरती पुन्हा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आता आपल्या ठिकाणी बघायचं one square plus two square plus three square dash dash twelve square, त्याचे आन्सर काय? तर बघा, आतापर्यंत आपण नैसर्गिक संख्यांची बेरीज, नैसर्गिक समसंख्यांची बेरीज, त्याचबरोबर विषम संख्यांची बेरीज अशा पद्धतीचे काय झाले तरी एक्झाम्पल पाहिजे. तर आज थोडंसं युनिक बघायचं आहे. काय युनिक आहे बघा ना, तर इथं आहे तर स्क्वेअर संख्यांची ॲडिशन. तर बघा, त्यासाठी काय आहे माहिती का, की आपण मॅथ पाठीमागं पाहिलं होतं काय एनची एन काय असतं. आता त्याच्यामध्ये एन मीन्स नॅचरल नंबर, परंतु त्याच्यामध्ये एनचा अर्थ काय रे? एकूण संख्या. बघा, आपल्याला एन हे फॉर्म्युल्यामध्ये यूज करायचं, त्याच्यामुळे एन बघा, एन म्हणजे एकूण संख्या. तुम्हाला साहजिक आहे, एक ते बारापर्यंत एकूण संख्या किती? बारा. म्हणजे एन is equal to बारा. ते खूप इम्पॉर्टंट फॉर्म्युला ते तुम्ही लक्षात ठेवायचा. कोणता? N in bracket n plus one in second bracket two n plus one upon six. कधी लक्षात ठेवायचा हा जो आहे फॉर्म्युला, तो स्पेशल स्क्वेअर नंबर असणाऱ्यांची ॲडिशन फॉर्म करण्यासाठी एकदम इम्पॉर्टंट फॉर्म्युला. हा फॉर्म्युला पाठच ठेवायचा. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे एनची व्हॅल्यू किती आहे? ट्वेल्व. म्हणजे twelve in bracket twelve plus one, पुन्हा इथं बघा twelve two multiply by twelve plus one upon six. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता बघा, सिम्पल आहे, इथं ट्वेल्व घेतलं, मल्टिप्लाय बाय इथं काय चिन्ह नसतं म्हणजे मल्टिप्लिकेशन चिन्ह असतं. ट्वेल्व प्लस वन थर्टीन. पुन्हा इथं कशा चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लिकेशनचं चिन्ह. बघा, ट्वेल्व टूचा ट्वेंटी फोर, बारा दोन चोवीस प्लस एक ट्वेंटी फाईव्ह, म्हणजेच किती रे? पंचवीस अपॉन सिक्स. आता ते सरळ डायरेक्ट काटाकाट करून टाकायचं. सिक्स वनचा सिक्स, सिक्स टूचा ट्वेल्व सिक्स, म्हणजे या ठिकाणी आलं बघा twenty five multiply by two multiply by thirteen upon आपण आता काहीच नाही राहिलं. ठीक आहे, याच्या खाली एक राहील. बघा, फिफ्टीन सॉरी ट्वेंटी फाय टूचा फिफ्टी मल्टिप्लाय बाय थर्टी, म्हणजे बघा तेरा पाचे थर्टीन फाईव्हचा, बघा तेरा पाचे पासष्ट आणि हे शून्य शून्य, म्हणजे याची ॲडिशन किती आली बाळांनो? Six hundred and five fifty. ठीक आहे, म्हणजे बघा आता सगळ्यात इम्पॉर्टंट बघा आपण स्टेप बाय स्टेप कसं केलं. सगळ्यात पहिल्यांदा यातली एकूण संख्या काढलं, किती येते एकूण संख्या? ट्वेल्व. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण काय केलं, हा सगळ्यात महत्त्वाचा फॉर्म्युला जे की तुम्हाला पाठच ठेवायचं काय रे, N in bracket n plus one second bracket two n plus upon six. आणि बघा स्क्वेअरसाठी, ठीक आहे, स्पेशली. त्यानंतर आपण व्हॅल्यू म्हणल्या काटाकाटी करून त्याचं काय केलं, फायनल आन्सर काढलं, म्हणजे यांची एकूण ॲडिशन आली सिक्स हंड्रेड अँड फिफ्टी. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा हा तर झालं स्क्वेअरिंगसाठी. आता तुम्हाला एक एक्झाम्पल देते, तुम्ही काय करा ते ट्राय करा. बघा, गणितामध्ये प्रयत्नच करणं हे खूप महत्त्वाचं. ठीक आहे, घोकंपट्टी हे आपले बाकीचे विषय राहील, परंतु गणितामध्ये कसं आहे ना, एक सेंटेन्स कधी लक्षात ठेवायचं, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. म्हणजे गणितामध्ये काय पाहिजे बाळांनो? प्रॅक्टिसच पाहिजे. आता एक लक्ष द्या, तर प्लीज जर तुम्हाला जर समजलं असेल तर याचा ॲन्सर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की याचा ॲन्सर नेमकं किती आहे.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. ठीक आहे, हे तर झालं तुमच्यासाठी होमवर्कच आहे घरी. ठीक आहे, त्याचे आन्सर मला कमेंटमध्ये सांगा तुमचं काय आलं. आता आपल्याला बघायचे रे अजून एक गणित की मी जर सपोज असं तुम्हाला एक्झाम्पल दिलं, एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन अधिक डॅश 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 प्लस दहाचा घन बरोबर किती. बघा, आतापर्यंत आपण बघितलं वर्गांचं, आता आपण पाहिलं घनांचं. आता बघा, घनांसाठी सुद्धा एक डायरेक्ट स्पेशल फॉर्म्युला, याच्यामध्ये आपल्याला एन घ्यायचं. एन म्हणजे काय? एकूण संख्या. आता एकूण संख्या किती? बारा दहा. ह्यासाठीचा फॉर्म्युला आहे खूप सोपा आहे, n in bracket n plus one upon two आणि ब्रॅकेटचा वर्ग. हा फॉर्म्युला पाठच ठेवायचा. याचा काय होता? N in bracket n plus one in second bracket two n plus one upon six. ह्याचा फॉर्म्युला काय? N bracket n plus one upon two, पाठच ठेवायचा. आता तुम्हाला माहिती आहे एन किती आहे? टेन आणि ten plus one upon two ब्रॅकेटचा square. आता बघा पुन्हा ten multiply by ten plus one किती झालेले? Eleven upon two, two वनचा to, to फाईव्हचा ten, म्हणजे इलेवन फाईव्हचा फिफ्टी फाईव्ह. आता बघा फिफ्टी फाईव्हचा काय रे बाळांनो या ठिकाणी स्क्वेअर आहे. आता मी तुम्हाला असं एका व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट म्हणजे खूप मस्त समजून सांगितले की लास्टला फाईव्ह असलं की त्याचा कसं करायचं. आता बघा लक्ष द्या, इथं आपल्याला पंचावन्नचा वर्ग घ्यायचा आहे. सगळ्यात पहिलं पाचचा वर्ग लिहून ठेवा. किती रे? पाचचा वर्ग पंचवीस आणि पाचच्या पुढची संख्या कोणती झाली? सहा, किंवा पाचमध्ये एक मिक्स करा, किती झाली? सहा. सहा सहा आणि ह्याचा टाका गळ्यात गुणाकार करून सहा पंचे तीस. झाला आपला आन्सर मंडळी, खूप सोपं आहे. आता तुम्ही मला जर हे गणित समजलं असेल तर याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा की तुमचं काय आन्सर आलं. ठीक आहे, तर अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, तुमच्या फ्रेंडपर्यंत शेअर करा. Thank you.